नमस्कार मित्रांनो, आपलं गाव आपला विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पीएम ट्रॅक्टर योजनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जी पीएम ट्रॅक्टर योजना आहे हिच्याबाबत तुम्ही न्यूजमध्ये किंवा पेपरला किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही बातम्या तुम्ही वाचल्या असतील किंवा पाहिल्या असतील आणि यात सांगितलंय की बाबा पीएम ट्रॅक्टर योजनेसाठी तुम्ही जवळच्या सीएससी सेंटरवर जाऊन अर्ज करू शकता. तर अशा प्रकारच्या पीएम ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज कुठं करायचा, अनुदान किती मिळतं याबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, केंद्र शासनाकडून कृषी यांत्रिकीकरणासाठी अनुदान प्रत्येक राज्यांना दिलं जातं आणि प्रत्येक राज्यामध्ये ही जी ट्रॅक्टर अनुदानाची योजना आहे किंवा कृषी यांत्रिकीकरणासंबंधित ज्या काही योजना आहेत त्या राबवल्या जातात. आता त्याला काही वेगवेगळी नावं दिली जाऊ शकतात. जसं की महाराष्ट्रामध्ये या ट्रॅक्टर अनुदान असेल किंवा इतरही शेतीशी संबंधित जे काही यांत्रिकीकरणाचे जे काही अवजारे असतील त्यासाठी जे काही अनुदान दिलं जातं त्यासाठी कृषी यांत्रिकीकरण उप अभियान अशा प्रकारचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर यासाठी अर्ज कुठं करायचा आणि त्याला अनुदान कसं मिळणार हा मुद्दा या ठिकाणी उरतो. तर याची सविस्तर माहिती, अनुदान किती मिळतं, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याबाबतची सविस्तर माहिती आमच्या वेबसाईटवरती दिलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही ही सर्व माहिती बघू शकता कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा त्याची माहिती देखील आपण या ठिकाणी पुढे बघणार आहोत. मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे आणि अनुदान किती मिळतं कृषी यांत्रिकीकरणासाठी, तर ते आता आपण या ठिकाणी बघूया. सर्वप्रथम मित्रांनो, ट्रॅक्टर अनुदान असेल किंवा इतरही यांत्रिकीकरण असेल, कृषी यांत्रिकीकरण, तर त्यासाठी 50% अनुदान या ठिकाणी दिलं जातं. त्याची सुद्धा काही मर्यादा ठरलेली आहे. जसं की तुम्हाला अनुसूचित जाती जमाती जर असेल तर त्यांना ट्रॅक्टरसाठी जास्तीत जास्त 1,25,000 अनुदान या ठिकाणी म्हणजे 1.25 लाख रुपये अनुदान दिलं जातं. किंवा जर ओपन कॅटेगरीचे असतील तर त्यांच्यासाठी जास्तीत जास्त अनुदान या ठिकाणी 1 लाख दिलं जातं. आता तुम्ही 20 HPचा घेणार असाल तर त्यासाठी फक्त 75,000 रुपयाचं अनुदान, 20 HP किंवा त्यापेक्षा लहान घेणार असाल तर त्यासाठी फक्त 75,000 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं. जर 20 HP पासून जास्त मोठा ट्रॅक्टर असेल तुमच्याकडे तर त्यासाठी तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी जास्तीत जास्त 1 लाख रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळतं आणि अनुसूचित जाती जमातीसाठी 1.25 लाख रुपये अनुदान मिळतं. असेच वेगवेगळे घटक असेल, रोट्या असेल, कल्टिवेटर असेल, पलटी नांगर असेल किंवा इतरही तुमचे यांत्रिकीकरणाचे जे काही वस्तू असतात, विडर, पॉवर टिलर, या सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं. तर कोणत्या घटकासाठी किती अनुदान मिळतं आणि अर्ज कसा करायचा आहे, महाडीबीटीच्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता, ज्या ठिकाणी लाभार्थ्यांची सोडत काढली जाते, लकी ड्रॉ काढला जातो आणि नंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लाभ मिळतो. तर याबाबतची जर सविस्तर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, कोणत्या घटकासाठी किती अनुदान मिळतं आणि अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही वाचू शकता. किंवा चला आपण बघूया आता या ठिकाणी अर्ज कसा भरायचा.
मध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्ही या वेबसाईटवरती येशाल, newsmeri.com बातमी कामाची. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यावर तुम्हाला इथं खाली बघू शकता तुम्ही, कृषी यांत्रिकीकरण व ट्रॅक्टर योजना महाराष्ट्र अर्ज प्रक्रिया आणि लाभार्थी निवड याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी वाचायला मिळेल. तुम्ही इथं खाली स्क्रोल करून घ्या. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला याबाबतची जी काही माहिती आहे ती सगळी या ठिकाणी, योजनेचं नाव काय आहे, योजनेची माहिती काय आहे, त्यानंतर अनुदान कसं मिळतं याबाबतची सविस्तर माहिती इथं दिलेली आहे. मित्रांनो, पीएम ट्रॅक्टर योजना म्हणजेच ती महाडीबीटीवर जो आपण अर्ज करतो ट्रॅक्टरसाठी त्यालाच पीएम किसान ट्रॅक्टर योजनेचं नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्यासाठी तुम्ही सगळ्यात खाली आल्यावर या ठिकाणी तुम्हाला हिरव्या अक्षरात दिसेल ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावरती क्लिक केल्यावर तुम्हाला एक महाडीबीटीच्या पोर्टलवरती घेऊन जाईल आणि त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला इथं नवीन अर्जदार नोंदणी नावाचा पर्याय इथं उजव्या साईडला दिसेल. तर नवीन अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक केल्यावर अशा पद्धतीचं नवीन नोंदणी तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव, वापरकर्ता नाव, पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करावं लागेल. जर तुम्ही यापूर्वीच रजिस्ट्रेशन केलं असेल तर अर्जदार लॉग इन या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल उजव्या बाजूच्या. त्यानंतर वापरकर्ता ID जो पण तुम्ही या ठिकाणी टाकला असेल किंवा आधार कार्ड वापरून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. आता फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीचा आपण या ठिकाणी लॉग इन करून बघूया. इथं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं या ठिकाणी अशा पद्धतीनं दिसेल मित्रांनो. यामध्ये तुम्ही अर्ज करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये सुरुवातीलाच कृषी यांत्रिकीकरण नावाचा पर्याय आहे. इथं बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध होईल. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या पर्यायावरती क्लिक केल्यावर पुढे तपशील तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बघा, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरची इतर साधनं असेल. फॉर एक्झाम्पल आपण ट्रॅक्टर निवडूया. त्यानंतर या ठिकाणी व्हील ड्राईव्हचा प्रकार 4WD म्हणजे 4 चाकी ट्रॅक्टर आपण निवडूया. त्यानंतर HP श्रेणी 8 ते 30 HP असेल किंवा 31 ते 40 HPचा असेल.
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि हा जो पर्याय आहे, मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अर्ज जतन करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी 23 रुपयाचं पेमेंट या ठिकाणी भरायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही अर्ज करू शकता. महाडीबीटीच्या पोर्टलवरती तुम्ही ट्रॅक्टर अनुदानासाठी अर्ज करू शकता. पीएम किसान ट्रॅक्टर योजना हिला असं काही सेपरेट नाव आपल्या महाराष्ट्रामध्ये नाहीये. कृषी यांत्रिकीकरणाच्या अंतर्गतच तुम्ही ट्रॅक्टर अनुदानासाठी अर्ज करू शकता. इतर तुम्ही वेबसाईटवरती किंवा इतर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती पीएम किसान ट्रॅक्टर अनुदान योजना जर नाव ऐकलं असेल तर त्याचा सरळ सरळ अर्थ हाच होतो की कृषी यांत्रिकीकरणासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारच्या जाहिराती दिसतील त्यांचं म्हणणं त्यांना व्यवस्थित माहीत नसेल कदाचित की महाराष्ट्रामध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानालाच या ठिकाणी पीएम किसानच्या योजनेअंतर्गत बसवण्यात आलेला आहे. केंद्र शासनाचा 40% आणि राज्य शासनाचा 60% निधी मिळून या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरणासाठी अर्ज केले जातात, ज्याद्वारे शेतकऱ्यांची सोडतीद्वारे या ठिकाणी निवड केली जाते. लकी ड्रॉद्वारे ज्या शेतकऱ्यांचे नंबर लागतील त्यांना या ठिकाणी पूर्वसंमती दिली जाते आणि त्यांनाच त्या ठिकाणी अनुदान मिळतं. यामध्ये अनुसूचित जाती जमाती असेल किंवा अल्पभूधारक शेतकरी असेल त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. तर धन्यवाद मित्रांनो, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.